नमस्कार मित्रांनो, आपल्या म्हशीचं काय झालं तर रेडकू मेलं होतं. मग आपण काय केलं, आयुर्वेदातले एक डॉक्टर आहेत शिंदे मामा म्हणून, ते मूळचे पुळूज गावचेच आहेत. आणि शिंदे मामाने मग काय केलं, गूळ आणला, मीठ आणलं आणि त्या म्हशीला असं चाटायला लावायला लागलं. हात सारखा चाटायला लावला आणि ती म्हशीला असणार सारखं मया करायला लागले आणि हात म्हैस चाटायला लागली. आणि बघा, म्हशीनं हे असणारं रेडकू मेल्यानंतर धार देत नव्हती आणि शिंदे मामाला घेऊन आल्यापासून हिने या सगळ्या गोष्टी केल्या. तर गुळाचं पाणी सारखं म्हशीच्या तोंडाला लावून हात चाटायला लावून लावून म्हशीला अगदी व्यवस्थित केलं. म्हशीची म्हणजे मया लावण्याचा प्रयत्न केला आणि म्हैस चाटायला लागली. आणि बघतो तर काय, लगेच मग शिंदे मामाने दणका गोळ्या त्यांच्या आयुर्वेदिकमधल्या असणाऱ्या दिल्या आणि अशा पद्धतीनं म्हशीवर प्रयोग करून म्हशीच्या पाठीवर थाप टाकून त्यांच्या असणारे जी कला आहे, तर ही कला ती गोळ्या बघा, ही गोळ्या असल्या चारल्या होत्या चपातीमध्ये घालून, म्हणजे एवढं फास्ट त्यांनी पावडर ती म्हशीला चाटायला लावली. ते गुळाचं पाणी हो का मारतात बघा बघा हो. अशा पद्धतीनं ते म्हशीच्या दूध देत नव्हती म्हणून लात हाणायला लागल्यामुळं शिंदे मामानं अगदी कमी वेळात हे असं प्रयोग करून म्हशीला का नाही या बघा, डॉक्टरपेक्षा म्हणजे फास्ट रिझल्ट दूध द्यायचं म्हैस आपली हालत होती. पण या शिंदे मामाने हे सगळं प्रयोग करून मला काय म्हणायचं आहे, आयुर्वेदातला एक नंबर डॉक्टर असणारा शिंदे मामा या ठिकाणी ताबडतोब म्हशीला त्या बघा अशा पद्धतीनं ज्यांच्या कोणा म्हशीची रेडकं मेली ती तर नक्की या शिंदे मामाला न्या.